काल अधिवेशनाला येत आलं आणि आज तुम्ही सांगण्यासाठी आज आलाय श्रीमध्ये बाबांचं देखील दर्शन घेणार आहात काय तर नक्कीच बाबांच्या शिर्डीमध्ये आल्यानंतर या प्रवित पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्या सारख्याला समाजकारणात राजकारणात काम करणाऱ्या एक अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळते आणि त्याच ऊर्जेतून या ठिकाणी आम्ही काम करतो काल पालकमंत्री पदाची झाली तुम्हाला डावल गेले तरी काय अजित पवार एकंदर सध्या बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती के केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे ती दादांकडे दिली पाहिजे स्थानिक आहेत आघाडीचे प्रफुल पटेल देखील म्हणाले म्हणाले अंतर्गत निवडणुका नाही त्या माझी आणखी चर्चा झाली नाही मी आजच चालू सांगते समारोपाच्या या कार्यक्रमाला त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलताय स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्री पद घ्या त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची जबाबदारी आपण घ्या तुमच्यावर ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप एक लक्षात घ्या विषय जे आरोप आहेत त्या आरोपाच्या बाबतीत ते एकतरी आरोप त्यांनी खरा करून दाखवा विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही ज्यावेळेस बोलायचंय त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सरोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच करा करा, करा करा, की ठीक मला बदनाम करायचंय करा आणखीन कुणाला बदनाम करायचंय करा पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाच आहे त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका हीच माझी या निमित्तानं विनंती आणि आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधक खोट आहे